नमस्कार. घाटकोपर पूर्व विभागात माता रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराज नगर या दोन झोपडपट्टींचा पुनर्विकास एम एम आर डी A आणि एस आर ए यांच्या संयुक्त विद्यमाने होत आहे. या विकासाला या विकासामध्ये सोळा हजार पाचशे घरांचा सोळा हजार पाचशे रहिवाशांना घरे मिळ झोपडपट्टीतून इमारतीमध्ये घरे मिळणार आहेत. मात्र या विकासाला घाटकोपर पूर्व विभागाचे मनसेचे स्थानिक नेते संतोष पिंगळे हे विरोध करीत आहेत. या योजनेला आठ महिने झाले. गेल्या आठ महिन्यापासून सातत्याने या प्रकल्पाला त्यांचा विरोध आहे. त्याबद्दल आपण ते त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
या जो या पुनर्विकासाला आपला का आणि कशासाठी विरोध आहे?
मी सर्वप्रथम या माध्यमातून लोकनिर्भीडचे आभार मानेन की आमची भूमिका जाणून घेण्यासाठी पहिले मीडिया म्हणून तुम्ही या ठिकाणी आलात, तुमच्या या ठिकाणी खरोखर आभार आहे. आणि तुम्ही जे म्हणताय की आमचा विरोध आहे, तर मी प्रथम हे स्पष्ट करतो की ह्या प्रकल्पाला आमचा विरोध नाही, तर त्या प्रकल्प राबवण्यासाठी जी वृत्ती काम करते त्या वृत्तीला आमचा विरोध आहे. कारण तुम्हाला सांगतो की आम्ही जेव्हापासून हा प्रकल्प सुरुवात झाली त्या पहिल्या दिवसापासून आम्ही माहिती अधिकारामध्ये अनेक अर्ज केले, अनेक प्रश्न केले. त्याच्यामध्ये पहिलं उत्तर आम्हाला असं धक्कादायक मिळालं की मी आठ एप्रिलला एक मला उत्तर आलं एम एम आर डी कडून. आम्ही विचारलं होतं की मार्च महिन्यामध्ये तुमच्याकडे जो एम एम आर डी आणि एस आर ए यांचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समोर जो करार झाला त्या कराराची कॉपी माहिती करार आम्ही मागवली. पण त्यावेळी आम्हाला त्यांनी उत्तर दिलं की काही औपचारिकता बाकी असल्यामुळे आम्ही ते करारपत्र तुम्हाला देऊ शकत नाही. तसंच आमच्या एका मित्राने, आमच्या एका कार्य दुसऱ्या एका पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या बाबतीत पुन्हा एकदा सारखाच आरटीआय सारखाच तो आरटीआय टाकला, प्रश्न तोच विचारला की करारपत्र द्यावं, तर त्याला सुद्धा तेच उत्तर आले की औपचारिकता बाकी असल्यामुळे.
किंवा औपचार औपचारिकता बाकी असेल किंवा तो आता करार झाला असेल, भविष्यात ते देईल. आता हा विकास सरकार करते एस आर एच्या किंवा एम एम आर डीच्या माध्यमातून आणि त्याचा प्रत्यक्ष आता सर्वे अधिकारी येऊन सर्वे बरोबरी करायला लागले. मग आपला नेमका विरोध कश कोणत्या कारणासाठी?
माझं तेच म्हणणं आहे, तर त्यांच्या जाऊन करार पूर्ण नाही झाला तर त्यांनी आमच्यापर्यंत येऊन लोकांना जी माहिती, जे हे प्रकल्प करण्यासाठी ज्यांनी पुढाकार घेतलेला आहे, त्यांच्याच ज्या पक्षाकडून हा पुढाकार घेतला गेलेला आहे त्याच कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जो लोकांना माहिती पुरवली जाते ती माहिती अर्धवट पुरवली जाते. अजूनपर्यंत कोणताही अधिकारी या ठिकाणी जी माहिती दिली पाहिजे होती, लोकांना जी माहिती पुरवली पाहिजे होती ती माहिती अजून दिलेली नाही. कालच जी माहिती आम्हाला मिळाली त्याच्यामध्ये आर्किटेक्टची नियुक्ती काल झाली आहे, मग आठ महिन्यामध्ये जे व्हिडिओ दाखवले गेले बिल्डिंगच्या बाबतीत, इमारतीच्या बाबतीत आराखडा दाखवला गेला, तो प्रारूप होता, तो फायनल नव्हता. हे आमचं मत ठाम झालेलं आहे. म्हणून डे वन पासून आमचा तोच विरोध होता की पहिले आर्किटेक्टची नियुक्ती होऊ द्या, म्हणजे आम्हाला कळेल की आमच्या इमारती नक्की कुठे बनणार आहेत, कशा प्रकारे बनणार आहेत. त्यांनी जे व्हिडिओ दाखवले त्यामुळे तेवीस माळ्याच्या इमारती. माझा एक प्रश्न आहे, या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांना तेवीस माळ्याच्या इमारतीमध्ये मेंटेनन्स परवडू शकतो का? तर आमच्या त्या गोष्टीला विरोध आहे की आमच्या लोकांना विचारलं पाहिजे होतं, स्थानिक नागरिकांना, की तुम्हाला कशा प्रकारे इमारती पाहिजे.
आता इतक्या सोसायटीमधून त्यांचं जे अधिकारी जातात किंवा त्यांना माहिती देतात, इतर लोकांचा सर्व लोकांचा काय विरोध आहे की तुम्ही फक्त काही लोकांचा असा विरोध आहे?
मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, जर आठ महिन्यापासून हा प्रकल्प चालू आहे, सोळा हजार पाचशे पंच्याहत्तर घरांचा प्रकल्प आहे. ॲग्रीमेंट कालची माझी अधिकाऱ्यांनी जी आम्हाला माहिती दिली तर सोळा हजार पाचशे पंच्याहत्तर मधील फक्त तेराशे लोकांनी करार केलेले आहेत. म्हणजे लोकांनीही या प्रकल्पाला अजून तेवढी पाहिजे तशी सहमती दर्शवलेली नाही.
आता या सरकारच्या माध्यमातून आर्किटेक्ट नेमून किंवा ही प्रारंभ प्राथमिक स्वरूपाची माहिती दिली होती, आता सरकारी अधिकारी येतात किंवा त्यांनी आर्किटेक्ट नेमणूक नेमणूक केली आहे, तर आता तुमचा विरोध बंद होईल काय?
आमची, मी वारंवार सांगतो की आमचा विरोध नाही, आमच्या जनतेला चांगलं घर मिळावं म्हणून ही आमची लढाई आहे.
तुम्ही यासाठी शासनाकडे काय पाठपुरावा केला की बाबा आम्हाला आमच्या मागण्यासाठी किंवा आम्हाला घर कसं देणार? आता आर्किटेक्ट नेमल्यानंतर ज्या उजेडात येणार आहेत, सुरुवाती परिशिष्ट बनवायची आहे. झोपडपट्टीचा पुनर्विकास होत असताना सुरुवात तुमची झो सोसायटी निर्माण करणे किंवा सोसायटी रजिस्टर, त्यानंतर सोसायटी रजिस्ट्रेशन, त्यानंतर बिल्डर नेमणूक, त्यानंतर आर्किटेक्ट नेमणूक, त्यानंतर तुमचे आराखडे बाकी एल वाय हा पुढचा भाग आहे. आता एवढ्या दिवसानंतर का होईना थोडं देर आहे दुरुस्त आहे, आता आर्किटेक्टची नेमणूक झाली आहे, यापुढची नेमकी भूमिका तुमची काय?
आमची भूमिका स्पष्ट आहे. जोपर्यंत आमच्या जनतेचं म्हणणं ऐकून घेत नाही अधिकारी लोक येऊन, कुणीही निवडलेले प्रतिनिधी आम्हाला नकोय. ते शासन नाही, ते शासकीय अधिकारी नाही आहेत. उद्या राजकारणामध्ये काही होऊ शकतं, समजा सरकार बदली झालं तर हे जे आज माहिती देत आहेत प्रायव्हेट लोक, ते शासन मान्य करणार आहे का? तर नाही. तर शासनाचे अधिकारी आमच्यापर्यंत, आमच्या लोकांपर्यंत येऊ द्या, घराघरात येऊ द्या, त्यावेळेला आम्ही शासनाबरोबर काम करू.
स्थानिक लोकप्रतिनिधी, माजी लोकप्रतिनिधी परमेश्वर कदम या याचं नेतृत्व करत आहे, ते आपल्या विभागाचा विकास व्हावा त्या माध्यमातून ते जर स्वतः प्रयत्नशील असतं तर त्यात गैर काय
स्थानिक विकास व्हावा हा त्यांचा प्रयत्न नाहीये, तर त्यांना स्वतःचा विकास करून घ्यायचा आहे. कारण मी तुम्हाला सांगतो की ह्या मागचा जरी हा शासन प्रकल्प करत असेल तरी हा प्रकल्प हा फक्त शासन टेंडर काढण्यापुरतं करतं. टेंडर एखाद्या कंपनीला, मोठ्या कंपनीला मिळतं, पण त्या टेंडरच्या माध्यम कंपनीला मिळेल ते सब कॉन्ट्रॅक्टर नेमतात, त्या सब कॉन्ट्रॅक्टची मलाई श्रीखंड काढण्यासाठी हा सर्व प्रयत्न आहे.
नाही, तो नंतरचा भाग असा तो सरकारचा भाग आहे. पण आता हा तुम्ही आता तुमच्या एकूण संदर्भात आतापर्यंत तुमच्या या आठ महिन्याच्या सगळ्या व्हिडिओ क्लिप किंवा जनतेचा सह- सहभाग बघ पाहिला तर तुम्हाला परमेश्वर कदम यांच्यावरती विरोध आहे. तुमचा विरोध हा आहे की त्यांना उद्या सब कॉन्ट्रॅक्टर मिळेल यासाठी विरोध आहे की अजून या शासकीय ज्या त्रुटी आहेत त्या संदर्भात विरोध आहे?
आमचा विरोध हा प्रकल्पाला नसून त्याच्या प्रवृत्तीला आहे. कारण माहिती अजूनपर्यंत शासकीय अधिकाऱ्यांनी येऊन स्वतः एक मोठी बैठक लावून कोणतीही माहिती जनतेपर्यंत दिलेली नाही. सर्व काही झालंय की त्यांच्या माध्यमातून चाललेलं आहे. त्यामुळे खरी माहिती लोकांपर्यंत अजूनपर्यंत डोअर टू डोअर पोचली नाही, म्हणून आमचा विरोध आहे.
या संदर्भात एम एम आर डीचे अधिकारी, एस आर एचे अधिकारी मोठ्या मोठ्या मिटिंग घेतलेले आहेत, त्याचे व्हिडिओ क्लिप्स आहेत, ते सरकारच्या माध्यमातून विकास होणार आहे म्हणतात.
बरोबर आहे. तुम्ही म्हटलं की सरकारचे अधिकारी, तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, सरकारचे अधिकारी जे आहेत ते झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाचे हे सुद्धा सेवानिवृत्त कर्मचारी आहेत, त्याचे पुरावे आमच्याकडे. हे शासनाचे अधिकारी नाही, हे सेवानिवृत्त आणि ते कॉन्ट्रॅक्टवरती त्यांना परत घेतलेलं आहे. तर कॉन्ट्रॅक्टवर घेतलेल्या माणसाचं आम्ही कसं मानायचं? आणि आता पण तुम्ही जे म्हणता की मिटिंग घेतल्या, त्या मिटिंगी त्या प्रायव्हेट परमेश्वर कदम यांनी घेतलेल्या आहे आणि ते जे पत्रिका वाटतात, ते इन्व्हिटेशन कार्ड, त्या कार्डमध्ये खाली लिहिलेलं असतं निमंत्रण पत्रिका असल्याशिवाय प्रवेश नाही. तर शासनाचा प्रकल्प आहे तर ती लाईन टाकायची गरज काय? येऊ द्या, खुली येऊ द्या ना, खुली चर्चा होऊ द्या, खुल्या सभागृहामध्ये मिटिंग होऊ द्या, खुल्या ठिकाणी होऊ द्या, सर्वांना येऊ द्या. आजपर्यंतच्या मिटिंगमध्ये कोणत्याही जनतेला प्रश्न विचारल्या दिले गेले नाही.
आता ज्या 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 जे तुम्ही विरोध दर्शवला आहे, विकासाला विरोध नाही, मात्र हे जे काही प्रवृत्ती आहे, हे जे काही करतात आहे यांना विरोध आहे, म्हणजे तुमचा विरोध परमेश्वर कदम यांना आहे. आता समजा यातून ज्या तुमच्या ह्याच्यावरती तुमच्या सांगितलेल्या प्रश्नांच्या वरती जर सरकारने शा ते मान्य केले किंवा त्याच्यावरती तोडगा काढला तर तुमचा विरोध शमावणार का?
मी पुन्हा पुन्हा सांगतो, आमचा विरोध प्रकल्पाला नाही. शासनाच्या नियमाप्रमाणे शासनाच्या लोकांनी जर हा प्रकल्प केला तर आम्ही सर्वजण शासनाबरोबर या प्रकल्पाला मदत करू.
या सोळा हजार पाचशे पंच्याहत्तर झोपडपट्टींचा पुनर्विकास म्हाडा एस आर आयच्या माध्यमातून शासन करत असेल, शासनाला शासनाच्या माध्यमातून या रहिवाशांच्या अडीअडचणी किंवा त्यांनी काढलेल्या त्रुटी जर शासन मान्य करत असेल आणि त्यातून आमचा विकास होत असेल, त्या विकासाला आमचा विरोध नाही, असं मनसेचे नेते संतोष पिंगळे यांनी स्पष्ट केलं आहे. कॅमेरामॅन महेंद्र मानेसह ज्ञानदेव सुतार, Loknirbhid.